नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहतात BHIMPRAHAR News Marathi. श्रीरामपुरातून मोठी बातमी समोर येत असून श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर दोन परिसरात शेजारी राहणाऱ्या तरुणाकडून वीस वर्षीय तरुणीवर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत वेळोवेळी अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली असून आरोपीस श्रीरामपूर पोलिसांकडून तात्काळ अटक करण्यात आली आहे. पाहूया या विषयाची अधिकची बातमी. श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर दोन मधील बीप मार्केट परिसरातील तरुणाने शेजारी राहणाऱ्या तरुणीस शहरातील मौलाना आझाद चौक येथून जबरदस्तीने आपल्या मोटरसायकलवर बसून पुणतांबा येथे नेऊन अत्याचार करून त्याचे फोटो व्हायरल करत वेळोवेळी अत्याचार केल्याची तक्रार पीडित तरुणीने माननीय श्रीरामपूर न्यायालयात केल्यानंतर माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार श्रीरामपूर शहर पोलिसात आरोपी किरण रघुनाथ गायकवाड, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार बीप मार्केट श्रीरामपूर याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर एन, तीनशे सहासष्ट, तीनशे चोपन्न सी सह माहिती व तंत्र अधिनियम कायदा कलम सहासष्ट ई, सदुसष्ट ए अन्वये गुन्हा दाखल करून आरोपीस तात्काळ अटक करण्यात आल्याची माहिती श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक माननीय नितीन देशमुख यांनी दिली आहे.
श्रीरामपूर येथील पीडित महिलेने माननीय न्यायालयात फिर्याद दाखल केली होती की तिच्या शेजारी राहणारा इसम नामे किरण रघुनाथ गायकवाड हा तिची वेळोवेळी छेडछाड करत होता. सात ते आठ महिन्यापूर्वी त्याने पीडित महिलेला त्या मौलाना आझाद चौकामधून तिच्या त्याच्या जबरदस्तीने त्याच्या मोटरसायकलवर बसवले, तिला पुणतांबा येथे घेऊन गेला आणि तिथे तिच्यासोबत त्यांनी आणि तिच्यासोबत अत्याचार केले होते आणि अत्याचार करताना त्यांनी त्याचे फोटो काढून घेतले होते. त्या काढलेल्या फोटोंची धमकी दाखवून त्यानंतरही त्यांनी वेळोवेळी पीडित महिलेवर अत्याचार केले आणि सदर ते काढलेले फोटोही त्यांनी ते व्हायरल करून दिले. सदर घटनेबाबत महिलेने माननीय न्यायालयात न्यायालयात तक्रार दाखल केली होती. न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार सदर प्रकरणात भादवी कलम तीनशे चौपन्न, तीनशे सहासष्ट, तीनशे शहात्तर व I T act तसेच इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्यात आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. अधिक तपास करीत आहोत.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR News Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.